आणखीन एक महत्त्वाची आणि मोठी बातमी, आजपासून मातोश्रीवरती विधानसभा निहाय आढावा बैठका होणार आहेत. Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत या आढावा बैठका होतील. आज नाशिक नगर जिल्ह्यातील आढावा बैठक होईल. दोन ऑक्टोबरपर्यंत या बैठकांचा धडाका हा असाच सुरू राहणार आहे. महाविकास आघाडीतला जागा वाटपाचा फॉर्म्युला अजूनही समोर आलेला नाहीये, मात्र जागा वाटपापूर्वीच हा बैठकांचा धडाका मात्र सुरू असणार आहे मातोश्रीवरती. अधिक माहिती घेऊया, देवेंद्र कोल्हटकर प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, काय अधिक माहिती या बैठकांसंदर्भात?
प्रज्ञा, आपल्याला माहिती आहे की आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपण बघतो की सध्या राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या वेगवान पद्धतीने होताना पाहायला मिळतात आहे. त्यातच मातोश्रीवर आज महत्त्वपूर्ण जी आहे ती बैठक पार पडणार आहे. मातोश्रीवरती Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये दोन ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रातील विविध मतदारसंघ आहेत, विविध जिल्हे आहेत, या सगळ्याचा आढावा घेतला जाणार आहे. तिथली परिस्थिती काय, इच्छुक उमेदवार कोण, या सगळ्याच्या संदर्भातली तिथल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली जाणार आहे. आणि त्यामुळे आज आपण बघतो की नगर असेल, नाशिक असेल, इथले पदाधिकाऱ्यांसोबत Uddhav Thackeray यांची चर्चा होणार आहे आणि अशाच पद्धतीच्या ज्या बैठका आहेत त्या दोन ऑक्टोबर पर्यंत पार पडणार आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी देवेंद्र.